राज्यातील प्रकल्पग्रस्त मोठ्या प्रमाणात असून जवळजवळ पंचवीस लाखांपर्यंत त्यांचे पुनर्वसन झाले असून त्यांना अजूनही मूलभूत सुविधा प्राप्त झालेल्या नाहीत. गेल्या अनेक वर्षांपासून प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी संघटना असताना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी अन्यायाच्या विरोधात स्वर्गीय विनोद पवार यांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. तर मोर्शी येथे प्रकल्पग्रस्तांच्या उपोषण मंडपात दहिवडे यांनी स्वतःला गळफास लावून घेतला होता, तरीही अद्याप शासनाला जाग आली नाही. त्याच अनुषंगाने आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे नेते संजय धनाडे यांच्या नेतृत्वात स्वर्गीय विनोद पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व शासनाला जागे करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
विनोद पवार अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संघटनेचा, प्रकल्पग्रस्त संघटनेचा.
राज्य सुफलाम सुफलाम करण्यासाठी ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपल्या शेत जमीन घरत्याग दिले, अशा प्रकल्पग्रस्तांच्या वतीने आज काल परवा झालेल्या विनोद पवार यांच्या जलसमाधीनिमित्त आज जिल्हाधिकारी अकोला कार्यालयासमोर आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. आणि या प्रसंगी आम्ही शासनाकडे मागणी करत आहे की मोर्शीतील दहिवळे आणि जिगाव प्रकल्पातील विनोद पवार यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत आणि त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक एकाच नोकरीत सामावून घेण्यात यावी, यासाठी आज आम्ही विनोद पवार यांच्या श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचं आयोजन सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेलं.